नमस्कार. अशोक मामा समाला ए मोठे ए मोठे असं करत हाक मारत असतात, पण समाला मात्र ते अजिबात आवडत नसतं. तिला खूपच राग आलेला असतो. समा अशोक मामाला बोलते, एक मिनिट, माझं नाव संयमी आहे, त्यामुळे तुम्ही त्याच नावाने हाक मारली तर बरं होईल. काय सारखं मोठे मोठे लावलंय, मला खूपच इरिटेट होतं. तेव्हा मात्र अशोक मामांना खूपच अपमान झाल्यासारखं वाटतं आणि अशोक मामा तिथून जायला निघालेले असतात. तेवढ्यात मात्र पल्लवी तिथे येते आणि संयमीच्या कानाखाली द्यायला निघते. तेवढ्यात अशोक मामा हात दाखवतात आणि पल्लवीला बोलतात, पल्लवी थांब, मुलांशी असं वागू नकोस. आणि अशोक मामा आत गेलेले असतात. अशोक मामा आत गेल्यानंतर पल्लवी संयमीला म्हणते, संयमी अगं अक्कल तरी आहे का तुला? आजोबांशी कशा भाषेत बोललीस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच संयमी बोलते, मी काय बोलले, फक्त मला माझ्या नावाने हाक मारत जा, मला ते मोठे मोठे करणं अजिबात आवडत नाही आणि तसंही का ते हाक मारायची, नाव आहे ना माझं. तेव्हा लगेच पल्लवी म्हणते, तुला एक गोष्ट सांगू का, तुझं नाव तुझ्या आजोबांनीच ठेवलंय, त्यामुळे त्यांच्या बरोबर लक्षात असणार ते नाव, त्यामुळे तू त्यांना तुझ्या नावाची काहीच काहीच गरज नाही आठवण करून द्यायची. फक्त एकच गोष्ट तुला सांगते, ती म्हणजे काही झालं तरी संयमी तू आज जे काही वागलीस ना ते खूपच चुकीचं वागलीस. त्यावेळेला लगेच संयमी बोलते, हो खरंच माझं नाव आजोबांनी ठेवलंय, तर मग मला 18 वर्षाची झाल्यानंतर माझं नाव लगेच चेंज करायचं आहे, मला या माणसाची कोणतीच आठवण नको. तेव्हा पल्लवी संयमीवरती हात उचलते. तेव्हा मधीच भैरवी येते आणि भैरवी पल्लवीला म्हणते, ताई थांब, काय करतेस तू, एवढ्या मोठ्या मुलीवरती हात उचलणार आहेस का तू? ताई हे तुझं वागणं अजिबात योग्य नाही, तू थांबशील का जरा, ती असं काय चुकीचं वागले सांगशील का मला? तेव्हा लगेच पल्लवी म्हणते, आज ती बाबांना जे काही चुकीचं बोलले त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. संयमी तुला वाटत असेल तू मोठी झालेस म्हटल्यावरती तुझ्यावरती मी हात उचलू शकत नाही तर अशातला भाग नाही हा. मी तुला जेव्हा अक्कल शिकवायची असेल तेव्हा शिकवणारच, आई आहे मी तुझी, आणि हो वेळ पडली तर तुझ्यावरती हात सुद्धा उगारेल. इकडे अशोक मामांना खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला तिथे वेणूताई आलेले असतात. वेणूताई अशोक मामांना बोलतात, अहो काय झालं? तेव्हा लगेच अशोक मामा बोलतात, मला नाही आवडत इथे थांबायला, खरं सांगायचं तर हा नुसता बाजार आहे, इथे माझं वागणं कोणालाच पटत नाही.
त्यावेळेला लगेच वेणूताई बोलतात, अहो प्रत्येक ठिकाणी आपलंच वागणं पटायला पाहिजे का? इथे तुम्ही आपल्या मुलांच्या म्हणण्यानुसार पटवून घ्या. प्रत्येक वेळेला जर का तुम्ही तुमच्याच म्हणण्यानुसार वागणार असाल तर ते चुकीचं आहे नाही का? तेव्हा लगेच अशोक मामा बोलतात, तुला बोलायला काही नाही ग जात, माझी इथे पूर्णपणे वाट लागते. खरं सांगायचं तर मला इथे राहताना खूप लाज वाटायला लागले, माझी इच्छा सुद्धा नाही इथे राहायची. तेव्हा वेणूताई बोलतात, अहो असं काय बोलताय तुम्ही? अहो हे घर तुमचंच आहे, तुम्ही इथे समजून घ्यायला पाहिजे, तर तुम्ही असं बोलताय. तेव्हा लगेच अशोक मामा बोलतात, नाही, हे घर जरी माझं असलं ना तरी इथली माणसं मात्र माझ्यासाठी परकी आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर संयमीचं वागणं योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.